मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान रणजित भाऊ पवार तडसर. दादा नमस्ते.
नमस्ते.
आणि मित्रांनो, आज ज्याची चर्चा झाली तो आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका, महाराष्ट्राची आणबान शान, दशम हिंद केसरी बकासूर जो पळाला ज्याच्यासोबत, तो म्हणजे हा तडसरकरांचा महाराज आहे. दादा, काय सांगाल महाराजच्या विषयी? महाराज कधीपासून तुमच्या दावणीला आहे?
महाराज एक 8 महिने झाला असतील. बारक एक 10-12 महिन्याचं वासरू होतं तेव्हा आम्ही घेतलं. माळशिरसमधनं घेतलेलं, भैया चोरमुलींच्याकडे.
बरं बरं त्यावेळेस तू किती वर्षापूर्वीची खरेदी?
एक 7-8 महिने झाले. 10-12 महिन्याचं होतं. पहिल्यांदा बघितलं, एक दोन वेळा फेर टाकून चांगलं पळालं म्हणलं, नानांनी सांगितलं आता पळवायचं नाही, 5-6 महिने बनवायचं, मग पळवायचं.
मग तयार झालं की हे केलं?
तयार झाल्यावर आता 2-3 महिने झाले पळवतोय आम्ही, एक 5-6 गुलाल झाले.
बरं, मग गटाला कशी गाडी पळाली?
गटाला जरा मापात पळाली. सेमीला जास्त स्पीड.
सीमेला लय स्पीड घेतलं, खूप चर्चा झाली त्याची. काय सांगाल त्याच्याविषयी?
चर्चेत यासारखंच आहे वस्तू ही म्हणल्यानंतर होणारच. नंतर परत ह्यात मी उतरलो. त्याच्या अगोदर पहिलवानकीच करत होतो प्रॉपर.
बरं, पैलवानकीचा नाद आणि हा नाद कसं वाटतो, दोन्ही नाद?
दोन्ही नाद मर्दानी आहे ते म्हणण्यापेक्षा आपल्या शेतकऱ्यांसाठी किंवा गावाकडच्या लोकांसाठी हे दोन्ही नाद सेम आहे ते. का तर पहिल्यापासून कसं असतं, जुन्या माणसांचं मन आहे की घरात दावणीला एक बैल असावा आणि घरात एक पैलवान असावा.
बरं, ते दोन्ही आहे तुमच्या घरी?
हे दोन्ही आहे.
आणि सुख समाधान लक्ष्मी सगळंच आहे.
हा, सगळंच आहे म्हणा.
म्हणजे ते असेल तर सगळंच येतं.
ते आता आपल्याला ज्यात सुख मिळतं, ज्यात समाधान मिळतं, ती गोष्ट असल्यानंतर सुख समाधान आहेच म्हणायचं.
बरं बरं. आजचा जोडी पळताना काय वाटली? गटाला पळाली, त्यानंतर सेमीला जी पळाली जोडी, ती पळाल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला?
ते ह्या क्षेत्रातलं आपण काहीतरी शेवट लावला असं वाटलं.
होय ना? म्हणजे खरेदी कितली महिन्यापूर्वी, ती सार्थकी लागली का?
हो, सार्थकी.
किती लाखाची खरेदी ती अंदाज?
70,000 रुपयाला वासरू घेतलेलं, 72,000 रुपये.
फक्त?
हो.
सोनच केलं का त्याने आज?
हा.
सोनच केलं का त्याने आज?
सोनच केलं. ती बनवायचं असतं ना, घडवायचं. आम्ही असं विकत घेऊन नाही घडवत. बनवायचं स्वतः आणि मग पळवायचं.
बरं, म्हणजे चिखलाचा गोळा पहिला घेता आणि मग त्याला मूर्तीत रूपांतर करताय. बरं मित्रांनो,
म्हणजे त्यात जे समाधान आहे, सुख आहे, ते असं विकत घेऊन नाही.
विकत घेऊन नाही. बकासूरच्या विषयी काय सांगाल?
देव.
हा.
देव, या क्षेत्रातला देव.
कसं वाटलं त्याच्याबरोबर आज घरच्या दावणीचं आपलं वासरू पळालं?
पहिलं पण माझा बैल त्याच्या बरोबर पळालेला, बकासूर बरोबर. त्यांचं मामांचं, मोहिलचं, सगळ्यांचा संबंध आहे त्या.
हो, पहिला पण एकदा पळाला होता मागच्या सीझन मध्ये.
मग जेव्हा वस्तू बनली, 2-4 गुलाल झालं, पळायला लागल्यानंतर त्यांना मागितल्यावर त्यांनी दिला.